चवीचं खाणार त्याला आम्हीच देणार. अशोक बोराटे यांचे शाकाहारी मांसाहारी जेवण तसेच चकोल्यासाठी नावाजलेले नाव. चकोल्या खवय्यांसाठी काजू बटर चकोल्या, पनीर बटर चकोल्या, मांसाहारी खवय्यांसाठी चिकन मटन, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, बिर्याणी, दम बिर्याणी अशा विविध व्हरायटी मिळण्याचे एकमेव ठिकाण अशोक बोराटे. संपर्क चौऱ्याण्णव वीस पंचेचाळीस अठरा पस्तीस. विट्यात नगरसेवकांनी घेतला मोठा निर्णय, सर्वत्र खळबळ. अनेक नगरसेवकांनी दिला विशाल पाटलांना पाठिंबा. काल विशाल पाटील खानापूर तालुका प्रचार दौऱ्यावर असताना विटा शहरांमध्ये वेगळेच वातावरण दिसून आले. अनेक माजी नगरसेवकांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दर्शवत खळबळ उडवून दिली. सकाळपासूनच विशाल दादांनी विट्यातील अनेक मान्यवरांच्या भेटी घेऊन संवाद साधला. यावेळी विटे शहरातील अनेक गटातटाच्या लोकांनी उत्स्फूर्तपणे विशाल दादांचे स्वागत केले. माजी नगरसेवक प्रताप सुतार यांनीही स्वतंत्रपणे विशाल दादांचे स्वागत करून कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. यानंतर माजी नगरसेवक Mahesh Daji Kadam, advocate Sachin Jadhav, advocate Dharmesh Patil, advocate Vijay Jadhav, Sanjay Taralekar, advocate Bhalchandra Kamble, Sanjay Kamble, Rahul Kamble, Sunil Gaikwad, Ganesh Gaikwad यांनी मोठ्या ताकदीने विशालदादा यांचे स्वागत करून मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात विशालदादांना पाठिंबा दिला. यावेळी सुधीर भंडारे, रुद्राप्पा साबळे, अभिषेक भिंगारदेव, ॲडव्होकेट संजय गायकवाड, अमोल कदम, अबू दांडेकर, अनिल निंबाळकर, यल्लाप्पा देवकर, सतीश सावंत, राहुल पवार, प्रफुल्ल भिंगारदेवे उपस्थित होते.
विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आभारी आहे मी तुम्हाला. खरं सांगायचं तर विटा शहराची मला खूप काळजी लागलेली. त्यात संजय काका मोठ्याने बोलले की ऐंशी नव्वद हजार मताचं मताधिक्य आपण आम्ही ह्या मतदारसंघात देणार. प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्यातून खूप चांगला प्रतिसाद, तुमच्या शेजारच्या आटपाडी तालुक्यातनं सुद्धा चांगला प्रतिसाद, उलट खानापूर तालुक्यातनं चांगला प्रतिसाद आहे. विटा शहरात काय होणारी काळजी लागली होती, कसं करायचं, त्यावेळेला ही सगळी देवदूत आम्हाला मिळाली आणि त्यांनी धाडस केलं. नेता मोठा कुठला जरी नसला तर ह्या प्रत्येकाच्यात नेता होण्याचे गुण आहेत आणि म्हणून मला विश्वास वाटतो ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखालती तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जर जोमाने काम केलं तर एक तरुण तडफदार तुमच्या हक्काचा खासदार म्हणून तुम्हाला दिल्लीला पाठवता येईल.
तुमच्या प्रेमाचा खासदार म्हणून काम करीन. मी निश्चित तुम्हाला सांगतो की तुमची आवाज, शेवटी प्रत्येकाचे काही ना काही प्रश्न असतात, अडचणी असतात, ते तुम्हाला मांडता येत नाहीत, कुठेतरी तुम्हाला बोलता येत नाहीत, कधीतरी हक्काने कुणाला तरी जाताना बोलताना भीती वाटते, तर ती भीती वाटू नये. मी तुमच्या घरचा आहे, मला हा वारसानं मिळालेला आहे, वस्तुस्थिती जरी असली तरी त्या वारसाची मला जाणीव आहे. माझा जन्म ह्या ठिकाणी वसंतदादांच्या घरात झाला, तो लोकसेवेसाठी झाला हे मला कळते. पद असो नसो, निकाल निवडणुकीचा चांगलाच लागणार आहे, पण काही असो तरी तुमचा मित्र म्हणून हक्काने तुम्ही मला कधी हाक मारा, या सगळ्या लोकांच्या पाठीशी राहावा, हे मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.